नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शेतकरी मेळाव्यासाठी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील सुहास भैया बाबर यांच्या पुढाकाराने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर शेजारच्या जिल्ह्यातूनही समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला आणि पुरुष यांची तुंबड गर्दी या मेळाव्यामध्ये बघण्यास मिळाली. IndiaNews twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
सात हजार तीनशे सत्तर कोटीची ह्या कामांचं शिवधनुष्य पेललेलं आहे.
मोरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गन्धाक्षपुष्पं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ति
मोरया. बेल आणि मंत्रोच्चारात गणेशपूजनानं भूमिपूजन संपन्न होत आहे.
देवानां प्रजरासु मद्ररोजो यतां देवानां राजिनो निवर्ततां देवानां सत्यमभासेति मा वयं देवानां आयुः प्रतीरन्तु जीवसे. शस्त्रदेवताभ्यो नमः. शस्त्रदेवताभ्यो नमः. मंगलमूर्ति विद्यारंभे वाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संग्रहे चैव विघ्नस्तस्य न जायते.
सात हजार तीनशे सत्तर कोटीचा हा विस्तारित प्रकल्प साकारतो तो शेळके कन्स्ट्रक्शनच्या साहाय्यानं. शेळके कन्स्ट्रक्शनच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. हे विस्तारित कामाला पाच जानेवारी दोन हजार चोवीस ला सुधारित अशी मान्यता मिळाली. सात हजार तीनशे सत्तर कोटीचे हा प्रकल्प, यातून एक लाख एकवीस हजार चारशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सिंचनातून सिंचनातून राष्ट्रोद्धार हे ब्रीद घेऊन पाण्याचा प्रत्येक थेंब या वसुंधराच्या गर्भेत सामावून घेण्यासाठी प्रयत्नशील असणारा आमचा हा विभाग आज टेंभूच्या विस्तारासाठी. सिंचनातून राष्ट्रोद्धार हे ब्रीद घेऊन पाण्याचा प्रत्येक थेंब या वसुंधरेच्या गर्भात सामावून घेण्यासाठी प्रयत्नशील असणारा आमचा हा विभाग आज टेंभूच्या विस्तारासाठी सज्ज होतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे.
चला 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 मागे चला चला.
दादा दादा.